7 जिल्ह्यांना 1760 कोटी विमा भरपाई मिळणार. परभणी जिल्ह्यात सर्वाधिक भरपाई. मराठवाड्यातील या 7 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. केंद्र व राज्य सरकारच्या पीक विमा योजनेंतर्गत एकूण 1760 कोटी रुपये भरपाई मंजूर करण्यात आली आहे, ज्यात परभणी जिल्ह्याला सर्वाधिक 426 कोटींची भरपाई मिळणार आहे. जिल्ह्यानिहाय पीकविमा भरपाईचा विचार करता परभणी जिल्ह्यात सर्वाधिक विमा भरपाई मंजूर झाली आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकूण 426 कोटी विमा भरपाई मंजूर आहे, तर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांसाठी एकूण 1760 कोटी रुपयांची भरपाई मंजूर आहे. काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई जमा होण्याला सुरुवात झाली, तर उरलेल्या शेतकऱ्यांना पुढील 4 ते 5 दिवसामध्ये भरपाई मिळेल, असे कृषी विभागाच्या वतीने सांगण्यात आले. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव जिल्ह्यात पिकविम्याची भरपाई मंजूर झाली आहे. मग कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती भरपाई मंजूर झाली, तसेच कोणत्या जिल्ह्यात कोणत्या ट्रिगर अंतर्गत भरपाई मंजूर आहे, याची माहिती पुढीलप्रमाणे पहा. छत्रपती संभाजीनगर, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 83 कोटी 38 लाख. पीक कापणी प्रयोग भरपाई 4 कोटी 83 लाख. एकूण भरपाई 88 कोटी 21 लाख. जालना, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 196 कोटी 95 लाख. काढणी पश्चात भरपाई 66 कोटी 44 लाख. एकूण भरपाई 263 कोटी 40 लाख. परभणी, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 101 कोटी 89 लाख. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 296 कोटी 88 लाख. काढणी पश्चात भरपाई 27 कोटी 77 लाख. एकूण भरपाई 426 कोटी 55 लाख. नांदेड, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 102 कोटी 62 लाख. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 245 कोटी 59 लाख. एकूण भरपाई 357 कोटी 21 लाख. हिंगोली, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 26 कोटी 68 लाख. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 154 कोटी 36 लाख. एकूण भरपाई 181 कोटी 5 लाख. बीड, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 212 कोटी 76 लाख. धाराशिव, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 231 कोटी 5 लाख. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.